नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. अचानक पाऊस आला व परिसराला गारवा निर्माण केला. गेल्या कित्येक दिवसापासून कारदगा, बारवाड, कुन्नूर, भोज, कुन्नूर, मांगूरसह परिसरात वळवाचा एकही पाऊस झाला नव्हता. तर प्रतिवर्षापेक्षा दुपटीने उन्हाचा पारा वाढल्याने अंगाची लाहीलाही होत होती. त्यामुळे सर्वच भागातील जनता हतबल झाली होती. मात्र दिनांक 11 रोजी दुपारी 3च्या दरम्यान अचानक वळवाच्या पावसाला सुरुवात झाली व या पावसाने अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे जनतेला व पशुपक्ष्यांना थोडा उष्म्यापासून दिलासा मिळाल्याने जनता समाधान व्यक्त करत आहे. चालू वर्षी अद्याप एकही वळीव पाऊस न झाल्याने व कडाक्याच्या उन्हामुळे जगणेच मुश्किल झाले होते. तर शेतातील मशागतींची कामे खोळंबून राहिली होती. त्यामुळे एखादा पाऊस पडावा म्हणून पावसाची आराधना करत होते. तोच आज पावसाने बरसात करून एक प्रकारे पिकांना व जनतेला दिलासाच दिला असून या पावसाने हवेतील थोडा उष्मा कमी होण्यास मदत झाली आहे. त्याचबरोबर पिकांना व मशागतीच्या कामांना पोषक असा झाल्याने आता शेतकरी मशागतींची कामे आवरून घेण्यास जोर लावणार असे हे निश्चित आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.